नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार सोयाबीनचे बाजारभाव परभणी जिल्ह्यातील जिंतूर व तसेच गंगाखेड या बाजार समितीचे आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक 3 मे 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. बाजार समिती जिंतूर या ठिकाणी आवक 84 क्विंटल, कमीत कमी दर 3905 रुपये क्विंटल, सरसंद्र आहे 3950 रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त 4251 रुपये क्विंटल. बाजार समिती गंगाखेड या ठिकाणी आवक 36 क्विंटल, कमीत कमी 4500 रुपये क्विंटल, सरसंद्र आहे 4500 रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त 4600 रुपये क्विंटल. या ठिकाणी आवक घटली आणि सोयाबीन दरामध्ये चांगली वाढ झाली. मित्रांनो, नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.